मग ती गेली न मंगळवारचा दिवस सारवायला होत होती पूर्वी शाळा. पट्ट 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 ओढून दिल्यावर म्हणली ह्याचा मुर्दा बसला म्हणले. आणि बाप बी नग नग म्हणत असताना हिथं म्हणले घरी बी सारवायचं, हिथं बी शाळा सारवायला लावली म्हणले. कसली शाळा आणि कसलं काय आहे म्हणली. नाही म्हणली मला शिकायचं नाही म्हणली, सारवायला लावलं म्हणलं मास्तरनं. पुन्हा मी म्हणलं अगं मंगळवारचा दिवस असतो अक्के म्हणलं सारवायला लावतच असते ती, चल अगं म्हणलं मी बारके मला जाऊ वाटते तुला जाऊ वाटत नाही चल म्हणलं. अजून नेलं तिला, दोघी मिळूनच गेलो. मग गेल्यावर पुढं जरा नाटक होता 4 दिवसात. मग नाटक होतं न गुरुजींनी काय सांगितलं म्हणले पाठ करा बरं का म्हणले, मी जे काय म्हणतो आपल्या आमच्या ईश्वरीवनी. मग सर सट्ट ब्या पट्ट गोडू गोडू टम म्हणलं का मास्तर बोंबलला. हे झालं मास्तर बोंबलला. पुन्हा मग आमची बहीण काय म्हणली, असली कुठे शाळा असते काय म्हणली, मास्तरनं बोंबलल्यावर मी बी बोंबलणार आहे म्हणली, मी बी बोंबलणार आहे म्हणली. गेली पळून घरी. मग घरी गेल्यावर काय शिकवलं शाळा बाई आज, काय नाही बघा, एक दिवशी सारवायला लावलं म्हणले, एक दिवशी मास्तर बोंबलला म्हणले, आणि उगं नाचतंय म्हणले सारखं बायावनी मास्तर शाळेत नाचतंय ना आम्हाला बी नाचाच म्हणतंय म्हणली. नाही म्हणली मला जायचं नाही म्हणली शाळेला. मग हे आमचे साहेब मामाच्या घरची बहीण, मग ती म्हणली मी जाते माझी माझ्या कवा जा वाटेल तेव्हा जाते आणि राहू वाटेल तेव्हा राहते म्हणली, आणि आम्हाला रोज जाणं होत नाही म्हणली. म्हणल्यावर मग आमच्या कुरुलमध्ये एक अंबाबाईचं मोठं मंदिर, शाळा बी तिथंच होती जवळ. आणि शाळेत बसायचे आणि शिकवायच्या टायमाला बाहेर यायचं, अंबाबाईच्या मैदानात काचा कवड्या खेळायचं आणि शाळा उकंड्यात पाटी पुरायची. उकंड्यात पाटी पुरल्यावर एक आमचा चुलत भाऊ ते जरा पुजारीच असायचा तिथं, तुझी शाळा हिथं आहे काय, त्याला म्हणायची तुला पोलिसाच्या ताब्यातच दिन म्हणले उकंड्यातली पाटी बिटी जर तू काढली तर, असलं बोलणं पहिलं. मग ते झालं उकंड्यातली पाटी, ते पुन्हा शाळा सुटली, घंटा वाजायचा पहिला शाळा सुटल्यावर, ते घंटा वाजली का उकंड्यातली पाटी घ्यायचं आणि घरी जायचं. गुरुजींनी काय शिकवलं बाई आज, तर रोज या म्हणला गुरुजी आम्हाला, रोज या म्हणला. मग रोज जाणार का, होय जाते की म्हणली. मग एक प्रेत वाटला एक माणूस मेलं होतं. मग आमची बहीण शाळेला म्हणून आली आणि गेली त्या प्रेत जळतंय तिथं, प्रेत जळतंय तिथं म्हणली पाऊस थोडा थोडा आला म्हणली, तिथं पाटी ठेवली, त्या जरा जरा पावसात भिजली म्हणून ते प्रेत जळतंय तिथं तापत बसली, त्या मडं जळतंय तिथं तापत बसली. पुन्हा घंटा वाजस तर ते प्रेत जळून हे झालं तरी बी तिथं तापतेच.
मग तापत बसली आणि आली पुन्हा. हां, बरी झाली आज, लई चांगली झाली, पावसातच भिजली म्हणली मी. पावसात भिजली आणि कुठं तापायचं त्या आपल्यातलं म्हणली एक माणूस मेला तिथं जरा तापून आली म्हणली येताना. मग आई बी नव्हती घरी. मग आई नव्हती म्हणल्यावर माझं काम मला काय वाटायला लागलं, आता आईला सांगत जावं ही मड्याला तापून आली.